श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या आत्मलिंग पादुका. या आत्मलिंग पादुका काही रहस्यमय सत्य आहे, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. श्रद्धा, भक्ती आणि चमत्कार यांचा विलाप म्हणजे श्री स्वामी समर्थ. हजारो भक्तांनी त्यांच्या कृपेचा अनुभव घेतला आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, स्वामींनी दिलेला एक विशिष्ट पादुका म्हणजे आत्मलिंग पादुका. या केवळ पादुका नव्हेत, तर त्या अद्वितीय एक स्तोत्र आहे. स्वामी समर्थ जेव्हा भक्तांसाठी कार्य करत होते, तेव्हा त्यांनी खास भक्तांना म्हणजे स्वामी सुत हरिभाऊ फडके यांना पादुका प्रदान केल्या होत्या. त्या पादुकामध्ये अद्वितीय ऊर्जा होती. त्या केवळ श्रद्धेचे प्रतीक नव्हत्या, तर त्या एक प्रकारच्या आध्यात्मिक शक्तीही होत्या. ही आत्मलिंग पादुका काय इतक्या शक्तिशाली आहेत? त्याचं उत्तर आहे स्वामी समर्थ सिद्ध शक्ती. या पादुकामध्ये स्वामींच्या स्वयंभू आत्मत्वचेचा वास आहे. जिथे स्वामींच्या पादुका असतात तिथे स्वतः स्वामी समर्थांची उपस्थित असते असे मानले जाते. अनेक भक्त सांगतात की या पादुकांचे सानिध्यात आले की त्याचं मन शांत होतं, भीती नाहीशी होते आणि अडचणी आपोआप सुटतात. एक भक्त जो जीवनामध्ये मोठ्या संकटात सापडला होता, त्यांनी आत्मलिंग पादुका पुढे नतमस्तक होऊन प्रार्थना केली. त्याला कोणत्याही प्रकारचा मार्ग सापडत नव्हता. मनात गोंधळ होता आणि परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत चालली होती. जसेच त्यांनी पादुका स्पर्श केला, तसा त्याच्या मनातल्या सर्व प्रश्न दूर होत चालल्या. त्याला एक नवा मार्ग दिसू लागला आणि काही दिवसांनी त्याचं आयुष्य बदलून गेलं. हे फक्त एक उदाहरण आहे. असे हजारो अनुभव भक्तांना घेतले आहेत. या पादुकाच्या सानिध्यात जाऊन त्यांनी नतमस्तक होऊन प्रार्थना केली, त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार होत झाले. या पादुका दर्शन घेतल्यावर मन शांत होतं, अडचणी दूर होतात आणि भक्तांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. याच कारणामुळे या पादुकाचे आजही अत्यंत शक्तिशाली आणि पूजनीय मानले जातात. स्वामी समर्थांच्या आत्मलिंग पादुकाचे रहस्य तुम्हाला पटले का? तुम्हाला कधी असे चमत्कार अनुभव आला आहे का? तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. स्वामी समर्थ अशा अनुभूती ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका.